हाय, Shilpa's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज मी इथे बोंबीलची चटणी बनवते. तर सुक्या बोंबीलची चटणी बनवण्यासाठी मी इथे आठ ते दहा सुके बोंबील घेतलेले आहेत. बोंबील मोठे किंवा जाड घ्यायचे नाहीत, असेच लुकडे सुकडेवाले आणि छोटे बोंबील घ्यायचे आहेत. त्याचे मुंडकं आणि शेपूट काढून घेतले. पंख असतील तर पंख देखील काढायचे आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. ही बोंबीलची चटणी जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा माझ्या सासूने मला एकदा करायला लावली होती. तर मी म्हटलं चला पुन्हा ही चटणी करून बघूयात आणि मला ही चटणी जाम आवडली होती. भाकरीबरोबर लय भारी लागते. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. गरम तव्यामध्ये हे सुक्या बोंबलाचे तुकडे टाकलेत. या बोंबीलच्या तुकड्यांना लालसर असं परतून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही अख्खा बोंबील म्हणजे ज्याचं फक्त तोंड आणि शेपूट काढून डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर देखील भाजू शकता. या सुक्या बोंबलांना आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे, जास्त काळपट करायचं नाही, नाहीतर मग चटणी कडू लागेल. ते इथे आपले हे बोंबील भाजून झाले, ते मी ताटामध्ये काढलेत. बोंबीलचे तुकडे पूर्ण थंड झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, चार पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या तोडून टाकते. थोडंसं जिरं आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे. बोंबील ऑलरेडी खारट असतात, त्याच्यामुळं जास्त मीठ टाकू नका. आणि याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटून झालेलं आहे, तुम्ही खलबत्त्यात देखील वाटू शकता. तर इथे ही चटणी मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेतली. गॅसवर पुन्हा मी तोच तवा ठेवला आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकले आणि या तेलामध्ये ही बनवलेली चटणी मिनिटभर परतणार आहे. इथे या वाटलेल्या मिश्रणाला म्हणजे चटणीला मी का परतते, कारण यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी मी मिनिटभर याला परतून घेतलेला आहे. चाखून बघते, इथे मला मीठ आणि मिरची व्यवस्थित आहे. दोनपेक्षा जास्त मिरच्या टाकू नका, कारण मी तर इथे बोंबील कमी घेतले होते. तुम्ही जर जास्त घेतलं तर त्यानुसार प्रमाण वाढवा. तयार झालेली आहे इथे आपली सुक्या बोंबीलची चटणी. तुम्हाला ही चटणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.